नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुम्हा सर्वांचं चला तर आज आपण नवीन गोष्ट ऐकणार आहोत गोष्टीचे नाव आहे स्वार्थी मांजर एका मांजराने आपल्या मालकाचा आवडता पोपट मारून खाल्ला तेव्हा मालकाने ते मांजर दिसले तर मारून टाकीन असे रागाने म्हटले ते ऐकताच मांजर इतके घाबरले की ह्या प्रसंगातून देवाने आपल्याला वाचविले तर पुढे आपण कोणताही पक्षी कधीही मारून खाणार नाही अशी प्रतिज्ञा केली थोड्या वेळाने दिवाणखान्याच्या खिडकीतून एक वठवागूळ अचानक आत आले ते पाहून असल्या मोह उत्पन्न करणाऱ्या प्रसंगी कोणत्या प्रकारचे वर्तन करावे हा प्रश्न मांजराला पडला एकीकडे भूक व दुसरीकडे प्रतिज्ञाभंग होण्याची भीती अशा पेचात ते सापडले असता काही वेळाने आपली भूक भागविण्याची एक युक्ती त्याला आढळून आली वटवाघुळाकडे पाहून ते आपल्याशीच म्हणाले हा पक्षी आहे असं जर मानलं तर केलेल्या प्रतिज्ञेप्रमाणे याला हात लावण्याचा अधिकार मला नाही पण याच्या तोंडाचं मुंदराच्या तोंडाशी इतकं साम्य आहे की याला मारून खाण्याचा अधिकार मला आहे इतके बोलून तिने त्या बटवागुळाला खाऊन टाकले तात्पर्य स्वार्थ साधनेची वेळ आली असता लबाड लोक आपली युक्तीने गुंडाळून ठेवतात धन्यवाद गोष्ट आवडली असेल तर लाईक करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका Thank you.